मिरजेतील राष्ट्रवादी शरद पवार पक्षाला गळती सुरूच. बांधकाम कामगार क्षेत्रातील नेतृत्व राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या गळाला. राष्ट्रवादी असंघटित कामगार सेलचे प्रदेश उपाध्यक्षपदी निवड, अल्लाबक्ष गडकरी यांची निवड, आमदार इद्रिस नायकवाडी यांच्या हस्ते सत्कार आणि कौतुक. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षातील बांधकाम कामगारांचं नेतृत्व अल्लाबक्ष गडकरी यांनी पक्षाला रामराम ठोकून आमदार इद्रिसभाई नायकवाडी यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी अजित पवार पक्षात प्रवेश केलाय. बांधकाम कामगार योजनांचा लाभ देण्यासाठी SANGLI जिल्ह्यात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. राष्ट्रवादी असंघटित कामगार सेलचे प्रदेश उपाध्यक्षपदी अल्लाबक्ष गडकरी यांची निवड झाली असून इद्रिस नायकवाडी यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शहर जिल्हा कार्याध्यक्ष जमील बागवान, महिला जिल्हाध्यक्ष सौ राधिका हारगे, मिरज विधानसभा प्रमुख महादेव दबडे, युवक अध्यक्ष राजू शेख, टाकळी ग्रामपंचायत सरपंच हिना नदाफ, बोलवाड ग्रामपंचायत सरपंच निगार शेख, मिरज शहर महिला अध्यक्ष शीतल सोनवणे, राष्ट्रवादीचे युवा नेते सुलेमान मुजावर, मनोज नांद्रेकर, मुजफ्फर सनदी, सलीम सय्यद हे उपस्थित होते. अल्लाबक्ष गडकरी यांच्या माध्यमातून बांधकाम कामगारांना जास्तीत जास्त योजनेचा लाभ देण्यासाठी प्रयत्न करणार असे आश्वासन आमदार इद्रिस नायकवाडी यांनी दिलं आहे.
मिरज शहरातील एक धडाडीचे कार्यकर्ते अल्लूभाई गडकरी यांना आमच्या पक्षाने हे बांधकाम कामगार संघटनेचं काम पूर्वीपासूनच करतायत. त्यांच्या कामाची दखल घेऊन आमच्या प्रदेशाध्यक्ष बांधकाम कामगार संघटनेचे मनोज व्यवहारे यांनी त्यांची प्रदेशवर त्या ठिकाणी नियुक्ती केलेली आहे. अल्लूभाई पहिल्यापासूनच बांधकाम कामगारांशी संबंधित आहेत. त्यांच्या अनेक कामं करणं, योजनांचा फायदा त्यांना मिळवून देणं ही काम ते सातत्याने करत असतात. आता पक्षाची झालर त्याला लागल्यामुळं व्यापक स्वरूपात त्यांच्या कामाला त्या ठिकाणी स्वरूप प्राप्त होईल आणि आपल्या या महापालिका क्षेत्रातील किमान जिल्ह्याच्याच कामगारांचा विषय तसा हाताळण्याची जबाबदारी त्यांची आहे. पण थोडंसं पक्षीय दृष्टिकोनातून त्यांना अजून पक्षाने पाहिजे तसं नियोजन अजून आमच्याकडून करून दिलेलं नाही, ते आता करून देत आहोत आम्ही. आणि त्यानुसार ते जिल्हाभर आणि महापालिका क्षेत्रातील बांधकाम क्षेत्रातील काम करणाऱ्या कामगारांना जे शासनाकडून फायदे मिळतात, आज बांधकाम कामगारांच्या डोक्यात फक्त एवढंच आहे की आपल्याला काहीतरी किट मिळतं, संसारिक किट मिळतं, बांधकामाशी संबंधित असणारं किट मिळतं, एवढंच आहे. त्याच्या पलीकडे अजून विचार गेलेले नाहीत. पण त्याच्या पुढे जाऊन शासनाने आज अनेक योजना केलेल्या आहेत. हाऊसिंगची स्कीमसुद्धा आहे. काही जिल्ह्यात फार प्रभावीपणानं ती सुरू आहे. आपल्या SANGLI जिल्ह्याला सुद्धा त्या स्कीमचा फायदा मिळावा आणि बांधकाम कामगारांना हाऊसिंगच्या स्कीमचा सुद्धा फायदा मिळावा, हा आमचा त्यातला म्हणजे प्रकर्षानं मुद्दा आहे आणि त्यासाठी म्हणून काम करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना नियोजन करून देण्यात येईल. पक्षाकडून लागेल ती मदत निश्चितपणानं त्यांना देण्यात येईल. आणि आमची ऑलरेडी आत्ता पक्षाने काम करणारी सगळी जी टीम आहे आपल्या पुढे जी उभी आहे, आम्ही सगळे सहकारी म्हणजे सर्वजण अत्यंत नेटाने आणि जोमाने राष्ट्रवादीचं काम करतायत. या काम करत असताना बांधकाम कामगार क्षेत्र एक राहून गेलेलं होतं. राहून गेलेलं होतं म्हणजे थोडंसं अजून त्याला बळकटी आली नव्हती, पण अल्लूभाईंच्यामुळे आता त्या क्षेत्रात सुद्धा चांगलं काम आमचा पक्ष या ठिकाणी करणार आहे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.